नमस्कार. शब्दांच्या पलीकडले या भागामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आता बघता बघता दोन हजार पंचवीस हे वर्ष संपणारसुद्धा आहे आणि हे वर्ष कसं गेलं हे आपल्याला कळलंसुद्धा नाही. परंतु ह्या वर्षाला निरोप देताना निश्चितच आपण काही गोड, आंबट, कडू अशा आठवणी जरूर एकतीस डिसेंबरला आठवत असतो. आणि ह्यामधूनच एक कविता साकारलेली आहे, सरत्या वर्षाला निरोप देताना. तर बघूया कविता सरत्या वर्षाला निरोप देताना. सरत्या वर्षाला निरोप देताना आठवतात काही क्षण. सरत्या वर्षाला निरोप देताना आठवतात काही क्षण. थोडे असतात बहरणारे, थोडे असतात बहरणारे, काही क्षण मोहरणारे. थोडे असतात बहरणारे, काही क्षण मोहरणारे. कधी कधी एकटेपणा, कधी कधी एकटेपणा आणि डोळ्यात गंगा जमुना, आणि डोळ्यामध्ये गंगा जमुना. सरत्या वर्षाला निरोप देताना, सरत्या वर्षाला निरोप देताना काही आठवणी जीवनभर मनात कोरल्या जातात. काही आठवणी जीवनभर मनात कोरल्या जातात, लोणच्यासारख्या मुरल्या जातात, लोणच्यासारख्या मुरल्या जातात. जाणारे वर्ष अनुभव देऊन जातं, जाणारं वर्ष अनुभव देऊन जातं, म्हणूनच त्याचं अन आपलं घट्ट नातं, म्हणूनच त्याचं अन आपलं घट्ट नातं. नात्यासोबत आपणही होतो मोठे, नात्यासोबत आपणही होत जातो मोठे, कधी हळवे तरी कधी गंभीर होतो, कधी हळवे तर कधी गंभीर होतो. उदयाला येणार मावळणारच असतो, उदयाला येणारा मावळणारच असतो, मावळताना मात्र जीवनाचे पाठ देतो. उदयाला येणारा मावळणारच असतो, मावळताना मात्र जीवनाचे पाठ देतो. सरत्या वर्षाला निरोप देताना, सरत्या वर्षाला निरोप देताना माणुसकीचा आदर करूया. सरत्या वर्षाला निरोप देताना माणुसकीचा आदर करूया.